नमस्कार, News24 महाराष्ट्रामध्ये तुमचे स्वागत. बातमी हनेगाव येथून. बस व मोटरसायकलची समोरासमोर धडक, दोघांचा मृत्यू, 3 वर्षाची चिमुकली सुखरूप. आमचे प्रतिनिधी फारुख पटेल यांनी दिलेल्या माहितीवरून देगलूर तालुक्यातील हनेगाव वझर ते कुंदळा राज्यमार्गावर हनेगाव येथील औराद वझर कॉर्नरवर बस व मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन दोघांचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी 11:15च्या सुमारास घडली. मोटरसायकल चालक व 3 वर्षाची मुलगी शिवानी या अपघातात सुखरूप आहे. वझर ते कुंदळा राज्य मार्गावर असलेल्या औराद वझर कॉर्नरवर वझर ते भोंती मार्गे उदगीरकडे जाणारी बस क्रमांक MH 20 BL 1983 नियमितपणे उदगीरकडे जात असताना सदरील बसला मोटरसायकल क्रमांक MH 26 AP 1377 passion pro कंपनीच्या गाडीची जोरदार धडक झाल्याने मोटरसायकलवर असलेल्या नरसिंगराव एकनाथराव पाटील वय वर्ष 70 राहणार कामाजीवाडी व पुंडलिक पाटील वय वर्ष 75 राहणार कुंडली यांचा उपचारासाठी औरादकडे नेत असताना वाटेतच मृत्यू झाला असून मोटरसायकल चालक वामनराव नारायण बिरादार वय वर्ष 60 व 3 वर्षाची चिमुकली शिवानी संदीप बिरादार सदरील घटनेतून सुखरूप असल्याची माहिती मिळाली.